जीवन ज्याला असं आपण म्हणतो, या जीवनामध्ये आपण देवाला नवस करतो, देवाला अभिषेक करतो, अमुक करतो, तमुक करतो, त्याने देव प्रसन्न होतो हे खरं नाही. देव प्रसन्न वगैरे काही होत नाही, कळलं की नाही? मग हे जे सगळं जे चालतं ते सगळं निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालतं. हा जीवनविद्येचा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे की जे सगळं चालतं ना ते निसर्गाचे नियम आणि माणसाकडून जी बरी वाईट कर्म घडतात ती यांच्या मिलनातून हे संबंध जीवन आपलं वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय आणि वैश्विक हे सर्व जीवन हे या संबंधातून घडत असतं. ही गोष्ट एकदा आपल्या ध्यानामध्ये आलं की हे संबंध महत्वाचे आहेत, ही गोष्ट पहिली आपल्या लक्षात आली पाहिजे. आपल्याला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे संबंध जे आहे ना, हा संबंध हा शब्द नीट लक्षात ठेवा. संबंध आपण ज्यावेळेला लक्षात घेत नाही तेव्हा मानेवर बसतो तो संबंध. लक्षात ठेवा की संबंध ज्याला आपण म्हणतो हे संबंध किती महत्वाचे असतात की मानवी जीवनामध्ये जे संबंध आपले परस्परांशी येतात ते संबंध इतके महत्वाचे असतात की त्याच्यातून आपलं जीवन फुलत असतं किंवा बिघडत असतं, चांगलं होत असतं किंवा वाईट होत असतं, त्याच्यातून इष्ट किंवा अनिष्ट निर्माण होत असतं. ही जर गोष्ट आपण ध्यानामध्ये घेतली तर निसर्गाचे जे नियम आहेत आणि आपण जीवनामध्ये जे करतो यांचा संबंध आहे. ही गोष्ट एकदा ध्यानामध्ये घेतली की निसर्गाच्या नियमांना आपण महत्त्व द्यायला लागतो आणि निसर्गाच्या नियमांना महत्त्व देऊन आपण ज्यावेळेला जीवन जगतो म्हणजे कर्म करतो त्यावेळेला ते कर्म हे ब्रह्म असतं, त्याच्यातून निर्माण होतो तो ब्रह्मानंद. आणि हा संबंध लक्षात न घेता आपण ज्यावेळेला कर्म करतो तेव्हा त्याच्यातून जो निर्माण होतो तो ब्रह्म राक्षस, जो सर्व दुःख निर्माण करायला कारणीभूत ठरतो. ही गोष्ट एकदा आपल्या ध्यानामध्ये आली की मग आपल्या जीवनाचे शिल्पकार आपण आहोत. तुमचं यश तुमच्याच हातात आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ही जी आम्ही सिद्धांत मांडलेले आहेत या सिद्धांतांचं वर्म आणि मर्म तुमच्या ध्यानामध्ये येईल. आणि म्हणून जीवनविद्येने हे जे सिद्धांत मांडलेले आहेत त्याच्या पाठीमागे फार मोठं शास्त्र आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
तुमच्या तुमचं यश तुमच्याच हातात असं ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला हात हे फार महत्त्वाचं आहे, आपण लक्षात ठेवायचं. हे जे हात आहेत हे फार महत्त्वाचे आहेत, पण आपल्याला फक्त हे दोनच हात आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. jeevanvidya असं सांगते की तुझ्याजवळ फक्त दोन हात नाही आहे आणि तुझ्याजवळ आणखीन दोन हात आहेत, ते म्हणजे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, बहिर्मन आणि अंतर्मन. त्याच्याही पलीकडे आणि दोन हात आहेत, ते म्हणजे जाणीव आणि नेणीव, दिव्य जाणीव आणि दिव्य नेणीव, असे एकंदर आपल्याला सहा हात आहेत. हे दिसतात ते दोन हात, बहिर्मन आणि अंतर्मन हे दोन हात म्हणजे चार झाले, आणि दिव्य जाणीव आणि दिव्य नेणीव, दिव्य जाणीव म्हणजे डिवाइन कॉन्शियसनेस आणि दिव्य नेणीव म्हणजे डिवाइन इंट्युशन, हे आपले दोन हात आहेत. म्हणजे एकंदर सहा हात आहेत. तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत म्हटलेला आहे. तर आपल्या ठिकाणी हे सहा हात आहेत आणि या सहा हाताने आपण कधीही काम करत नाही, चार हाताने करत नाही आणि दोन हाताने सुद्धा जेवढं करायला पाहिजे तेवढं करत नाही. आपण हे लक्षात घ्या की आपण दोन हाताने सुद्धा जेवढं काम करायला पाहिजे तेवढं करत नाही. आता हे दोन हात किती महत्वाचे आहेत? आता हे दोन हात म्हटल्यानंतर हे दोन हात कोणाचे? शरीराचे. या शरीराला दोन हात आहेत आणि म्हणून या शरीराचं महत्व किती? जीवनविद्येने सांगितलं या शरीराचं महत्व किती? शरीर साक्षात परमेश्वर. आता ह्याच्यापेक्षा आणि शरीराचं महत्व आणखीन कुठल्या शब्दात सांगू की शरीर साक्षात परमेश्वर, ही गोष्ट एकदा तुमच्या ध्यानामध्ये आली की हे हात आहेत हे पुन्हा परमेश्वराचेच हात आहेत हे लक्षामध्ये आपल्या येईल, हे लक्षामध्ये आपल्या येईल. म्हणजे हे हात परमेश्वराचे आहेत म्हणजे ते माझे हात आहेत. तो आणि मी दोन नाही, एकच आहे. हे सुद्धा आपलं शास्त्र पुन्हा पुन्हा सांगतं. तत्वमसी, केवढं सुंदर तत्व पाच हजार वर्षापूर्वी आमच्या ऋषीमुनीने केवढा मोठा सिद्धांत सांगितला. तत्वमसी, ते तत्व जे आहे ना ब्रह्मतत्व, ते तूच आहेस. तो ईश्वर आहे ना तो तूच आहेस. तो शिव आहे ना तो तूच आहेस. शिवोहम असं म्हटलेलं आहे. शिवोहम, शिव मीच आहे. अहम ब्रह्मास्मी, ब्रह्म मीच आहे.
सांगायचा मुद्दा असा की आपण हे जे सिद्धांत आहेत जे पाच हजार वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनीने सांगितले ते आपण संपूर्णपणे विसरून गेलो. ते आपण संपूर्णपणे विसरून गेलो. त्याचा परिणाम असा झाला की आज तुम्ही कुठेही जा, देवदेवस्की जास्त, ज्याला आपण देवदेवस्की म्हणतो ना, ती देवदेवस्की प्रचंड प्रमाणात जी संतांनी कधीच केली नाही. संतांनी देवदेवस्की कधीही केलेली नाही. देवधर्म केला पण देवदेवस्की केली नाही. बघा तुम्ही कुठलेही संत घ्या, कोणीही देवदेवस्की केलेली नाही, कोणीही कर्मकांडाच्या फंदात पडलेलं नाही. करावी ये पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे, हे तुकाराम महाराज सांगतात. आणि सगळ्या संतांनी तेच केलं. तुम्ही सगळे मोठे संत होऊन गेले ना, त्या सगळ्या संतांकडे पहा, कोणीही कर्मकांड केले तुम्हाला दिसणार नाही. उलट कर्मकांडाचा निषेधच केलेला आहे. नामाचं महत्व सांगितलं, देवाच्या स्मरणाचं महत्व सांगितलं, भगवत स्मरणाचं महत्व सांगितलं, भगवत भक्तीचं महत्व सांगितलं, पण कुठेही त्यांनी कधी कर्मकांड सांगितलेलं नाही. पण आज तुम्हाला असं दिसेल की सगळे लोक कर्मकांडात गुंतलेले आहेत आणि देवाची भक्ती नावाची गोष्टच नाही. कारण देव म्हणजे काय आपल्याला माहीत नाही, परमेश्वर म्हणजे काय माहीत नाही, ईश्वर म्हणजे काय माहीत नाही, भगवान म्हणजे काय माहीत नाही. आणि आपण जे काही आपल्याला माहिती आहे ना, ती फक्त एखादी मूर्ती ठाऊक आहे आणि ती मूर्तीच देव आहे असं आपण मानतो आणि मग तिचीच आपण पूजा करतो. मग ती देव आहे म्हटल्यानंतर मग त्याचं काही नवस करणं, मग काय अमुक करणं, तमुक करणं, पूजा करणं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. याच्यातून जे निर्माण होतो ना तो दैववाद, याच्यातून जो निर्माण होतो तो प्राक्तनवाद, नशीबवाद, की आपल्याला आपल्या हातात काय नाही आहे, आपण त्या मूर्तीकडे गेलं पाहिजे, त्या मूर्तीला आळवलं पाहिजे, तिच्याकडे काहीतरी मागितलं पाहिजे आणि तिने दिलं तर मिळणार, नाही दिलं तर मिळणार नाही, अशी एक धारणा आज आपल्यामध्ये होऊन बसलेली आहे. आणि मला सगळ्या तरुण पिढीला ह्याच्यातून बाहेर काढायचंय हे लक्षात ठेवायचं. आता जी वृद्ध मंडळी आहेत त्यांचा विचार कशाला करायचा? तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता हे वृद्ध मंडळी शिल्पकार काय करणार, शिल्प काय घडवणार आणि काय बिघडवणार? कारण जे बिघडवायचं ते अगोदरच बिघडवलेलं असतं. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की ही जी तरुण पिढी आहे, ह्या तरुण पिढीसाठी आमचा जीव चुटपुटतो. कळलं की नाही? की तरुण पिढी जेव्हा कर्मकांड करते आणि सिद्धिविनायकाला रांग रांकेमध्ये उभे राहते तरुण पिढी, त्याला मनाला वेदना होतात. अरे किती वेळ खर्च करतात हे रांकेत उभे राहून. आणि अंगारिका आली तर काय बघायलाच नको. अंगारिका आली की सगळ्यांच्या अंगात येतं आणि सगळे जाऊन रांकेत उभे राहतात. आणि सगळे जे रांकेत जाऊन उभे राहतात तासोन तास तासोन तास उभे राहतात. काही लोक चालत जातात बोरिवलीहून. कोण चालत जातो? तो अमुक एक नट चालत जातो, मग काय तो एवढा मोठा जातो ना, मग आपण नको जायला, हाही चालले. ते मेंढरं असतात बघा, मेंढरं. ती मेंढरांचं एक गमत असते. ते मेंढरामध्ये एका मेंढराने जर दरीत उडी मारली ना तर बाकीचे सगळे जी मेंढरं असतात ना ती पटापट उड्या मारतात. ते विचारही करत नाही की बा पहिला जो ज्याने मारले तो गेला कुठे, त्याचं काय झालं, त्याचा विचारच नाही करत. बाकीचे सगळे बरोबर उड्या मारतात. तशी माणसामध्ये मेंढरं असतात, मेंढरं, कळलं की नाही. एखादा नट जर चालत जात असेल सिद्धिविनायकाला की बाकीचे लोक आपणही जातात. एखाद्या तीर्थक्षेत्राला चालत जाणारे लोक मी बघितलेले आहेत, कळलं की नाही. हे मी का सांगतोय, मला सांगायचा मुद्दा असा की याने आपला दैववाद वाढतो, याने दैववाद वाढतो, प्राक्तनवाद वाढतो, आपण नशिबावर हवाला ठेवायला लागतो. आणि या गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या आपलं तर नुकसान होतंच, पण कुटुंबाचं नुकसान होतं, समाजाचं नुकसान होतं, राष्ट्राचं नुकसान होतं. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण बरीचशी युद्ध हरलो. आपला जर इतिहास जर आपण पाहिला तर बरीचशी युद्ध आपण हरलो. त्याच्यामध्ये जी काही कारणं आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या ठिकाणी जी अंधश्रद्धा आहे त्याचं कारण. मुहूर्त बघत बसले काही लोक, मुहूर्त अजून चांगला मुहूर्त नाही, शत्रू येतोय हल्ला करतोय अजून मुहूर्त चांगला नाही, असे बघणारे लोक आहेत, कळलं की नाही. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला हा दैववाद तरुण पिढीच्या ठिकाणी असता कामा नये. म्हाताऱ्याने जे काय करायचं ते करावं, कारण त्याने आता काही जरी केलं तरी फरक पडणार नाही. पण तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीने आतापासून नव्हे या क्षणापासून एक सिद्धांत नवे महामंत्र लक्षात ठेवायचा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.